पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
मागे ना मॅम. इकडे बघा. सर्व सर्व.
थांबता सर्व अहिल्या प्रेमींना कळकळीची विनंती आहे, आपण शोभायात्रेत सहभागी होऊ. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, युवराज मल्हारराव होळकरांचा, येळकोट.
आज अ, हिंदू धर्म रक्षणी राष्ट्रमाता अहिल्याबाई देवी होळकर यांच्या तीनशे तीनशे त्रिशताब्दी दिन निमित्ताने आज जयंती निमित्ताने आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चेतननगर ते अ, भव्य स्मारकपर्यंत या समाजाने समाजाचे सर्व अध्यक्ष, सर्व बांधव, सर्वांना मी जय महाराज करतो. त्या आज सर्व जनतेस सांगू इच्छितो की आज नांदेडमध्ये भव्य दिव्य अहिल्यादेवी होळकर यांचा स्मारकचं काम चालू आहे. त्या निमित्ताने आज जे जयंती आहे त्या निमित्ताने बरेच काही कार्यक्रम, अ, शिबिराचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आज या चेतननगर ते स्मारकपर्यंत पा पाययात्रा, अ, स्मारकपर्यंत पाययात्रा सगळे समाज बांधव अ, अ, जाणार आहे. त्या निमित्ताने सर्वांना मी सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो.